सोलापूर शहरातील जार पाणी विक्रेते आणि त्यांच्याकडे असणारा परवाना यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली.
सोलापूर शहरातील जार पाणी विक्रेते आणि त्यांच्याकडं असणारा परवाना याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदनाद्वारे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे करण्यात आली. सध्या सोलापूर शहरात पाण्याची तीव्र टंचाई असून 5 ते 6 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. त्यामुळं सोलापुरात असंख्य लोक जारच्या पाण्याची विक्री करत आहेत. हे लोक किंवा विक्रेते पाण्यावर प्रक्रिया करतात, ती शास्त्रशुद्ध आहे की नाही, प्रक्रिया होते आहे की नाही याची कसलीही खातरजमा होत नाही. त्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांमध्ये पाण्यापासून विविध आजार फैलावण्याची शक्यता आहे. त्यामुळं शहरातील जार पाणी विक्रेत्यांची आणि त्यांच्याकडील असणाऱ्या परवान्याची चौकशी करून पाण्याची गुणवत्ता तपासावी, गुणवत्ता ज्यांच्याकडं नाही अशा विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी, असं निवेदनात म्हटलं आहे. निवेदन देतेवेळी उत्तर विधानसभा विभाग शहर प्रमुख महेश धाराशिवकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, सुरेश जगताप, संताजी भोळे, विजय पुकाळे, बाळासाहेब गायकवाड, उत्कर्ष जमदाडे, संदीप नेळमकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर शहरातल्या विविध विषयासंदर्भात की जारचं पाणी सोलापूर शहरातल्या बऱ्याच व्यापारपेठेमध्ये जारचं पाणी पुरवलं जातं, परंतु त्या पाण्यामध्ये अशुद्धतेचं प्रमाण जास्त आहे. लोकांना त्याला पोटाच्या आजाराला बळी पडायचं, त्या सोलापूर शहरातले नागरिक बळी पडत आहेत. त्यामुळं महापालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे आणि अवैध जे जार आहेत, ज्याच्याकडे लायसन आहे त्यांच्यावर कारवाई करावं. त्याच बाबतीत सोलापूर शहरातले मुतारे असू द्या, महिलांच्या स्वच्छतेचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या पण टॉयलेटचा प्रश्न असू द्या, त्या महापालिकेने या सगळ्या विषयावर लक्ष घालावं. आणि सोलापूर शहरातील अवंतीनगर भागातील तो रस्ता CNS तो संभाजी महाराज पुतळ्यापासून रस्ता जाणार आहे, त्या रस्ता जायच्या अगोदर त्याला सर्व्हिस रोड असणं गरजेचं आहे. सर्व्हिस रोड बरोबर त्या तिथं बऱ्याच प्रमाणात अतिक्रमण झालं, ते अतिक्रमण काढून आणि हेवी गाड्या जर सोडत असतील महापालिकेला त्या रस्त्याने, तर आम्ही त्या भागातील नागरिकाच्या वतीनं मोठं जनआंदोलन उभा करू आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही हा डाव आम्ही आणून पाडू आणि तिथं हेवी गाड्या न जाता छोट्या गाड्या जायला पाहिजे, हेवी गाड्या बायपासनी जायला पाहिजे, अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वर्षापासून मागणी.
सोलापूर शहरात पाणी टंचाई असल्यामुळे जारचा व्यवसाय फार तेजीत आहे आणि सर्व व्यापारी पेठात जारचा वापर होतो. परंतु आमच्या माहितीनुसार सोलापूर शहरात अनेक बेकायदेशीर लोक बेकायदेशीरपणे पाण्याचा व्यवसाय करत आहेत. त्याबरोबरच जे पाणी आहे ते शुद्ध केलेलं आहे की नाही याची खात्री नाही. त्यामुळं जर सोलापुरात साथीचे रोग उद्भवले तर हे जार विकणारे लोकच जबाबदार असतील. त्यामुळं आज आम्ही महापालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त मान्य संदीप कारंजे साहेबांना निवेदन दिले की जे जे गैरमार्गाने पाणी विकत आहेत, अशुद्ध पाणी विकत आहेत, त्या सर्वांवर तातडीने कडक कारवाई करावी. त्याबरोबरच सर्व शहरातील इतर सर्व समस्यांचं देखील या ठिकाणी चर्चा झालेली आहे व माननीय कारंजे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ज्या ज्या समस्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत त्या तात्काळ दूर केल्या जातील.